नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम मी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी याविषयीची माहिती देत असतो. आपण या चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे आपणास अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आज आपणास बांधकाम कामगार यांच्यासाठी सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत. त्या योजनेअंतर्गत अटल बांधकाम कामगार आवास योजना ही योजना काय आहे याबद्दलची माहिती सांगणार आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना सुमारे दोन लाख रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. ते कसे केले जातात या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. याचा पूर्ण व्हिडिओ आपण स्किप न करता पाहून घ्या, म्हणजे आपणास या योजनेसाठी कसा अर्ज करता येईल याची पूर्ण माहिती मिळून जाईल. या योजनेसाठी आपण नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो आपण इथं आय बटनवरती लिंक असेल वरती, तो हा व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ पहा, म्हणजे आपणास बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची हे समजून येईल. तसेच आपलं खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत पैसे आपल्या बँक खात्यावरती दिले जातात. ते बँक खाते आपलं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीही लिंक मी I बटनवरती देईल. हा, हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण तो व्हिडिओ पाहून घ्या. जर आपलं बँक खातं डीबीटी लिंक असेल तरच या शासनाचे हे दोन लाख रुपये आपल्या बँक खात्यावरती जमा होतील, नाहीतर ते जमा होणार नाहीत. त्यामुळे आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. ते डीबीटी लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच ते डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. हे दोन्ही व्हिडिओ आपण हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या, म्हणजे आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का नाही ते समजेल. चला तर पाहूया मग bandhkam kamgar या योजनेअंतर्गत अटल bandhkam kamgar आवास योजना ती या योजनेसाठी अर्ज कसा करायचा पाहूया. मग अटल bandhkam आवा कामगार आवास योजना या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दोन लाख रुपये अर्थसहाय्य कसे दिले जाते, तर हे पहा, चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस या दिवशी सरकारने हा जी आर निर्गमित केला आहे. अटल bandhkam kamgar आवास योजना ग्रामीण अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना अर्थसहाय्य देण्याबाबत.
शासन निर्णय कोणता घेण्यात आला त्या दिवशी? तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांपैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांच्या घराच्या अटल बांधकाम कामगार आवास योजनेस मंजुरी आणि अर्थसहाय्य देण्यास शासन मान्यता देत आहे, असा जी आर त्या दिवशी काढण्यात आला. या योजनेचे स्वरूप काय असणार आहे? तर पहा, बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या पती किंवा पत्नीच्या नावावरील जागेवरती घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराच्या पक्क्या बांधकामात रूपांतर करण्यासाठी दीड लाख रुपये अनुदान महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर अनुज्ञेय असणारे अठरा हजार तसेच स्वच्छ भारत अभियानाद्वारे शौचालय बांधकामासाठी अनुज्ञेय असलेले बारा हजार असे एकूण तीस हजार अनुदान रुपये दीड लाख मध्ये समाविष्ट असणारे संबंधित योजनेचा दुबार लाभ देय राहणार नाही. म्हणजे आपले दीड लाखामध्ये हे बारा लाख बारा हजार व अठरा हजार असणार आहेत. यासाठी आपल्याला किती घराचं क्षेत्रफळ लागणार आहे? तर पहा, अटल bandhkam kamgar आवास योजना अंतर्गत पात्र ठरलेल्या बांधकाम कामगारांनी किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतके चटई क्षेत्र असलेले घर बांधकाम करणे आवश्यक आहे. त्याकरिता दीड लाख रुपये अनुज्ञेय राहतील आणि त्यापेक्षा जास्त बांधकाम करायचे असेल तर ते त्यांच्या स्वखर्चाने करू शकतात. आता लाभार्थी पात्रता काय राहणार आहे? तर एक नंबरला पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांपैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ प्रति कुटुंबासाठी असून त्याच्या लाभासाठी पात्रता खालीलप्रमाणे असेल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार हा नोंदणीकृत असावा. तथापि अर्ज करताना तो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सलग एक वर्षापेक्षा अधिक बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असावा. म्हणजे आपली नोंदणी असणे गरजेचे आहे या त्याचे नूतनीकरण करणे गरजेचे आहे व नोंदीत बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या किंवा त्याच्या पत्नीच्या नावावरती जागा असणे गरजेचे आहे. तसेच त्याचे जे पहिले घर आहे ते सिमेंट व वाळूने बांधलेले नसावे, ते कच्चे असावे. म्हणजेच ते छपराचे असावे, कुडाचे असावे या ताडपत्री बांधलेले असावे, असे कच्चे घर असावे, पक्के घर त्याच्या नावावरती नसावे. आणि नोंदीत बांधकाम कामगारास पक्के घर बांधण्यासाठी स्वतःच्या व पत्नीच्या मालकीची जागा असणे गरजेचे आहे. तसेच बांधकाम कामगारांनी शासनाच्या इतर इतर गृहनिर्माण योजनांचा लाभ घेतलेला नसावा. मंडळाकडील देय गृहकर्जावरील व्याज परतावा करण्याकरता अर्थसहाय्याचा अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, असे शपथपत्र संयोगघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. जर तुम्ही याच्या अगोदर लाभ घेतलेला असेल तर तुम्ही या लाभास परत पात्र राहणार नाही. आता कागदपत्र काय काय लागणार आहे यासाठी बघू. तर सक्षम अधिकाऱ्याने नोंदीत बांधकाम कामगार म्हणून दिलेला ओळखीचा पुरावा लागणार आहे आपल्याला प्रत, तसेच आधार कार्ड स्वेच्छेने दिलेल्या आधार कार्डाची प्रत लागणार आहे. परत सातबाराचा उतारा, आपल्या जागेचा सातबाराचा उतारा, मालमत्ते नोंदणी प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच लाभधारकाचे स्वतःच्या नावे कार्यरत असलेले बचत खात्याची पासबुक असे छायांकित प्रत लागणार आहे. ही सर्व माहिती आपण घेऊन आपल्या कार्यालयाकडे अर्ज केल्यास आपणास आपल्या नावावरती दीड लाख रुपये हे घर बांधकामासाठी जमा होतील. तसेच अजून पन्नास हजार रुपये कसे जमा होतील ते पाहू. तर हे पहा, शासनाने दुसरा जी आर सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या दिवशी काढला. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना घर बांधणीनंतर घरापोटी खरेदी केलेली जमीन या बाबीसाठी खर्चिक प्रतिपूर्तीसाठी अर्थसहाय्य देण्याबाबत. तर यासाठी अर्थसहाय्य किती देण्यात येणार? तर शासनाने पहा त्या दिवशी हा जी आर काढला. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घराचे बांधकाम पूर्ण करून बांधणीचा पूर्णत्वाचा दाखला देऊन अर्ज केलेल्या आहे अशा लाभार्थीस जमीन घर खरेदी व घर बांधणीच्या बाबीसाठी खर्चिक परपूर्तीसाठी कल्याणकारी मंडळाकडून पन्नास हजारापर्यंतचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात येत आहे. असे हे मंजूर अर्थसहाय्य थेट लाभार्थीच्या बँक बचत खात्यात जमा करण्यात येईल. थेट बँक खात्यात जमा करण्यात म्हणजेच आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ते डीबीटी लिंक कसं करायचं याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. बरं, आपलं खातं डीबीटी लिंक आहे का नाही हे चेक करायचं असल्यास याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे दोन्ही व्हिडिओ आपण हे व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या. याच्यासाठी फक्त आपल्याला अर्ज करणे गरजेचं आहे. आता तो अर्ज कसा करायचा हे आपण पाहूया.
हे पहा, आपण बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर तिथं लॉग इन करून आपल्या जी काही बांधकाम कामगार नोंदणी केलेली आहे त्या नोंदणीनुसार लॉग इन करून आपण आर्थिक कल्याण योजना या योजनेच्या अंतर्गत हा फॉर्म क्लिक करायचा. या फॉर्मवरती हा फॉर्म डाउनलोड होईल. असा फॉर्म असेल, त्याच्यावरती लिहिलेलं असेल नोंदणीकृत बांधकाम कामगाराला घर खरेदी किंवा घर बांधणीकरता बँकेकडून घेतलेल्या गृहकर्जावरील रुपये सहा लक्षपर्यंतची व्याजाची रक्कम अथवा रुपये दोन लक्ष अनुदान. म्हणजेच आपण जर एखाद्या बँकेकडून कर्ज घेतलेला असेल घर बांधण्यासाठी तर सहा लाख रुपयापर्यंतच्या व्याजाची रक्कम आपणास भेटेल अथवा रुपये दोन लाख अनुदान भेटेल हा अर्ज केल्याच्या नंतर. तर अर्जाचा तपशील इथं या रखान्यात नोंदणी दिनांक टाकायची आपली, आपण बांधकाम कामगार नोंदणी कधी केली, नंतर नूतनीकरणाचा दिनांक या रखान्यात टाकायचा. परत आपला आवक दिनांक त्या दिवशीचा जे आपण आवक घेतलेली असेल तो आवक दिनांक इथं टाकायचा. आपली नोंदणीची दिनांक रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो या रखान्यात टाकायचा, नोंदणीचा क्रमांक. त्याच्यानंतर आपला आधार क्रमांक या रखान्यात टाकायचा, आधार क्रमांक. असा हा फॉर्म पूर्ण डाउनलोड करून घ्यायचा. नंतर बँक डिटेल्स आपले इथं भरायचे, इथं I F C code टाकायचा, इथं आपल्या बँकेचं नाव टाकायचं, इथं बँकेची ब्रांच टाकायची, इथं बँकेचा पत्ता पूर्ण टाकायचा आणि इथं अकाउंट नंबर टाकायचा. हे पूर्ण भरल्याच्या नंतर हा फॉर्म आपण कर्ज किती घेतलेलं आहे ते रक्कम इथं टाकायची, आपल्याला व्याजदर किती आहे ते टाकायचं, बँकेचं नाव इथं टाकायचं, शाखा कोणती आहे ती इथं टाकायची, आपले कर्ज मंजूर किती आहे, किती कालावधीसाठी आहे ते इथं टाकायचं आणि डॉक्युमेंट आपलं हे राष्ट्रीयकृत बँकेत कर्ज घेतल्याचा पुरावा म्हणून ते बँक आपल्याकडनं बँकेकडनं डॉक्युमेंट घ्यायचं, ते जोडायचं इथं. बँक नोंद असल्याचा पुरावा सर्टिफिकेट इथं जोडायचं, आपल्या घरावरती नावावरती घर असल्याचा. इथं शपथपत्र जर पती पत्नीच्या नावावर घर असलं तर शपथपत्र दोन नंबरला जोडायचं. त्याच्यानंतर इंटरेस्ट सर्टिफिकेट मिळतं बँकेकडून ते इथं जोडायचं आणि एक सेल्फ डिक्लेरेशन स्वयंघोषणापत्र हमीपत्र ते इथं जोडले का नाही ते लिहायचं. येस, हे हे सर्व कागदपत्र जोडायची व हा अर्ज सबमिट करायचा. हा अर्ज आपण आपल्या जिल्ह्याच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं जे ऑफिस असेल तिथं जमा केल्याच्या नंतर आपल्या बँक खात्यावरती थेट दोन लाख रुपये जमा करण्यात येतील. अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. तर हा व्हिडिओ जास्ती महत्त्वाचा आहे, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये.